सोलापुरातील अहमद सिद्दीक शेख या आठ वर्षीय बालकानं पवित्र रमजान महिन्यातील पंधरा तासांचा उपवास अर्थात रोजा धरला आहे.
रमजानुल मुबारक हा उपवासांचा महिना म्हणून परिचित आहे. मोहम्मद पैगंबर यांच्या अनुयायांचा महिना म्हणून धर्मग्रंथामध्ये रमजानचा उल्लेख आढळतो, असं धर्मगुरू सांगतात. महिनाभराच्या कालावधीत मुस्लिम समाज अधिकाधिक वेळ अल्लाहच्या उपासनेसाठी देताना दिसून येतात. पहाटे साडेचार पासून सायंकाळी सव्वा सात वाजेपर्यंत उपवासाचा कालावधी निश्चित असतो. जवळपास पंधरा तासांचा निर्जळी उपवास मुस्लिम बांधव करतात. संपूर्ण महिनाभर दररोज पंधरा तासांचा उपवासाचा कालावधी असतो. पहाटेच्या नमाज पठणापासून पुढे चार वेळच्या नमाजाच्या वेळी आणि रात्री उशिरा केवळ रमजानच्या महिन्यात पठण केल्या जाणाऱ्या तरावीहच्या नमाजासाठी समाजबांधवांची मशिदींमध्ये गर्दी उसळते. दरम्यान प्रौढ व्यक्तींसोबत विविध कुटुंबांमधील छोटी मुलं देखील रोजा धरतात. पाच ते सात वर्षांपुढील बालक पंधरा तासांचा उपवास पूर्ण करून सायंकाळी निश्चित वेळेवर इफ्तारच्या वेळी फलाहार करून उपवास सोडतात. दरम्यान सोलापुरातील आठ वर्षीय बालक अहमद सिद्दीक शेख यानंही रोजा धरला. तो सेंट जोसेफ शाळेत इयत्ता दुसरीमध्ये शिकतोय. त्याचे वडील सिद्दीक सलीम शेख हे शिक्षक आहेत.